जम्मू काश्मीर राज्यातील पहलगाम जवळील बैसरन घाटीत अतिरेक्यांकडून निरपराध पर्यटकांवर भ्याड हल्ला झाला. त्यात सव्वीस निष्पाप पर्यटकांचा मृत्यू झाला. त्या मृत आत्म्यास सामूहिक श्रद्धांजली वाहण्याकरिता शक्ती हनुमान परिवाराकडून नंदुरबार शहरातील वाघोदा रोड सीबी गार्डन शेजारील लाल बहादूर शास्त्री नगरात श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन चार मे रविवार रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास करण्यात आले होते. यावेळी श्रद्धांजली पूर्वी होम हवन कार्यक्रम नाथवास्तू ज्योतिष पंडित विवेक कुलकर्णी यांच्या सहकार्यातून करण्यात आले. या प्रसंगी विहिपिंगचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक आर एस माळी, हिंदू सेवा सहाय्यक समितीचे डॉक्टर नरेंद्र पाटील, सामाजिक कार्यकर्ते तथा नगरसेवक इंजिनियर रामकृष्ण मोरे, प्राध्यापक ज्ञानेश्वर गवळे, गोगीता वृक्ष सेवा समितीचे पूजनीय रवींद्र पाठक गुरुजी आदींनी शब्द सुमनांनी श्रद्धांजली दिली. उपस्थितात सौ वैशालीताई मनोज चौधरी, सौ योगिता पाटील, सौ कल्पना पाटील, सौ देवयानी भोई, सौ नीता कदम बांडे, पुजारी धनंजय उपासनी, विहिप शहर मंत्री महेंद्र सोनी, प्रचारक रामचंद्र सोनार, सुमित परदेशी, मनोज चौधरी, ईश्वर पाटील, मनोज पाटील यासह विश्व हिंदू परिषद, हिंदू सहाय्य सेवा समिती, गोगीता वृक्ष सेवा समिती, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक असे विविध क्षेत्रातील प्रमुख प्रतिनिधींचा समावेश होता. शोकसभेपूर्वी होमहवन कार्यक्रम पुरोहित विवेक कुलकर्णी यांच्याकडून पार पडला. या श्रद्धांजली सभेचं आयोजन नियोजन शक्ती हनुमान परिवार समितीचे अध्यक्ष तथा वाघोद्याचे माजी पोलीस पाटील सुरेश बारकुभोई यांनी केले.
ठिकाणी आपण उभे आहोत अशा महाबली, महापराक्रमी, परमप्रतापी असलेले हनुमानराय यांच्या अपार भक्तीनं अखंड हिंदुस्थानाचा राजा आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांच्या पराक्रमानं, ज्या महापुरुषानं स्वतःच्या जीवाची आहुती दिली, जीवाचं बलिदान दिलं, असे धर्मवीर छत्रपती शंभूराजे यांच्या बलिदानानं, अखंड विश्वाची माऊली संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानानं आणि अनेक असलेल्या शूरवीर, यशवंत, गुणवंत, कीर्तिवंत, महंत असलेल्या अशा अनेक थोर व्यक्तींच्या आणि शहीदांची भूमी असलेल्या नंदुरबारच्या असलेल्या लाल बहादूर शास्त्री नगरामध्ये या ठिकाणी उपस्थित असलेले आपण सर्वजण ज्या कार्यामुळे जमलेलो आहोत तो म्हणजे आपला देश. कारण पहलगाममध्ये ज्यावेळेस तो हल्ला झाला, त्या हल्ला जाण्याच्या वेळेस ज्यावेळेस झाला त्यावेळेस आमच्या माय माऊल्या डोक्याची कपाळावरची टिकली काढून फेकत होत्या. कारण ती टिकली ही आमच्या हिंदू समाजाच्या आणि संस्कृतीचं एक वेगळं असं अलंकार आहे, आभूषण आहे. आणि म्हणून लग्न सोहळ्यामध्ये सुद्धा कुठला मेहबूब आमचं गाणं नाही आहे, म्हणजे आम्ही आमच्या वागण्यातून, जगण्यातून नव्हे तर आमच्या कृतीतून आणि विचारातून सुद्धा आमचा धर्म अभिमान जागला पाहिजे. पहलगाममध्ये ज्या आपल्या हिंदू समाजावरती, हिंदू पर्यटकांवरती जो हल्ला झाला, हमला झाला, त्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी हुतात्म्य पत्करलं, ज्यांचं ज्यांचं बलिदान गेलं, त्या सर्वांना आपल्याला श्रद्धांजलीसुद्धा व्हायची आहे.
पीठाला, शक्तिपीठाला ज्यांनी निर्माण कार्यामध्ये आपलं बहुमोल योगदान दिलं, तन मन धन अर्पण केलं, असे सुरेश भाऊ भोई आणि त्यांची संपूर्ण टीम आणि ज्यांच्या शक्तीमुळे संपूर्ण विश्वाचं चालन चाललेलं आहे असे श्री हनुमान दादा यांच्या चरणी वंदन करतो. आणि ज्या हुतात्म्यांनी हुतात्म्य पत्करलं, हुतात्म्य मुद्दाम याच्यासाठी म्हणतोय की गेली सातशे इसवी सन सातशे अकरापासून मोहम्मद बिन कासिमच्या आक्रमणापासून ते आत्तापर्यंतच्या चालत आलेला हिंदूंवरचा अत्याचार हा महाभयंकर आहे. पण आम्हाला शिकवताना इंग्रजांनी आमच्यावर कसं राज्य केलं, मुघलांनी आमच्यावर कसं राज्य केलं हे आमच्या पाठ्यपुस्तकातून शिकवलं गेलं. पण आम्ही त्यांना किती समर्थपणे आम्ही त्यांना तोंड दिलं, आम्ही त्यांच्याशी लढलो, संख्या कमी असतानाही आम्ही त्यांना तुडवलं. हा इतिहास आम्हाला दुर्दैवाने शिकवला जात नाही. म्हणून हिंदू समाजाची अवस्था आज जी काही आहे आपण बघत आहोत, इतक्या मोठ्या कॉलनीमध्ये आपण एक ठराविक जागृत असलेले इतकेच हिंदू आहोत असा त्याचा अर्थ होतो. तर हिंदूंना जाग प्रत्येक संप्रदायाला वाटतं की आमची साधना श्रेष्ठ अरे, पण आमचा धर्म श्रेष्ठ आहे ज्यांनी साधना शिकवली. जाती जातीच्या राजकारणामध्ये इतके आम्ही अडकून गेलेलो आहोत की जातीपेक्षा आम्हाला धर्म कधीच मोठा वाटत. या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन आम्हाला धर्मरक्षणासाठी आता एकत्रित यावं लागेल. नाही तर पुढच्या काळामध्ये आम्ही जेव्हा राष्ट्र स्वतंत्र झाला तेव्हा ह्या राष्ट्रामध्ये मुस्लिमांची संख्या मात्र चार टक्के होती.
आजच्या या हवनाच्या कार्यक्रमासाठी आणि श्रद्धांजलीच्या कार्यक्रमासाठी एकत्रित झालेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, मनुष्य जन्माला येतो आणि आपल्या तीन ऋणातून मुक्त झालं पाहिजे, मातृऋण, ऋषीऋण आणि समाज ऋण. फक्त संसार म्हणजे पैसा जमा करणं आणि बंगले बांधणं एवढं आपलं स्वप्न नाही, तर विशिष्ट कालांतर तुमचं स्वप्न मुळवाडे मोठे झाल्यानंतर तुम्ही पितृऋणातून मुक्त होतात. नाही राहिलेलं का आयुष्याचा कालावधी तुम्ही आपल्या समाज ऋणातून म्हणजे समाजाची सेवा करा, म्हणजे तुम्ही समाज ऋणातून मुक्त होणार. काही काळ जो जवानीचा काळ आहे, का कालावधी आहे, तर आपल्या देशाची सेवा करून देशसेवेतून तुम्ही मुक्त झाले पाहिजे. विश्व हिंदू परिषदचं आहे सेवा, संस्कार आणि सुरक्षा असे ब्रीद वाक्य आहे. विश्व हिंदू परिषद ही धर्मासाठी लढणारी संस्था आहे. आज अखिल भारतीय एवढंच नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावर विश्व हिंदूचे कार्यकर्ते रात्रंदिवस अहोरात्र काम करत आहेत. जसा या ठिकाणी बावीस एप्रिलला आपल्या हिंदू बांधवांवर, टुरिस्ट लोकांवर, निरपराधी लोकांवर म्हणता येईल आपल्याला, जे आनंद लुटण्यासाठी काश्मीरमध्ये गेले होते, जे आपले भारताचं नंदनवन म्हटले गेलेले, त्या निरपराधी लोकांना ह्या अतिरेक्यांनी कोणत्याही प्रकारे त्यांच्याकडे हत्या शस्त्र नव्हतं आणि त्यांना काय फक्त तुम्ही हिंदू आहेत का, मग हिंदूंचा एवढा तिरस्कार, मग आपण याचा प्रतिकार करायचा का नाही? तर एक थोडासा विचार माझ्या मनात आला होता. त्या पहलगामच्या बे बेसरन बैसरन घाटीमध्ये जवळजवळ दोन हजार हिंदू माधव महिला, भगिनी, बालक, बालिका उपस्थित होते आणि हे किती होते? फक्त चार होते. त्यांच्या प्रकरणात तर शस्त्र होतं हे मानतो, पण याच्यापैकी ते महिलांना मारत नव्हते. याच्यातले काही पुरुष एका एका वेळेने गोळी झाडली असेल, एक गेला असता, दोन गेला असता, असे त्यांचे सव्वीस गेलेच आहेत. पण यांनी सगळे संघटित होऊन, महिलांनी आणि पुरुषांनी संघटित होऊन यांना जर याच्यावर हल्ला केला असा, याच्यातले दोन तीन अतिरेकी सहज मारले गेले असते.
जम्मू काश्मीर राज्यातील पहलगाम जवळील बैसरन घाटीत जे निरपराध असे सव्वीस पर्यटक भारतीय नागरिक मारले, हा जो भ्याड हल्ला झाला, हा भ्याड हल्ला आताच नाही तर यापूर्वी उरी, पुलवामा असं वेळी वेळी सततचा भ्याड हल्ले करत हा पाकिस्तान, ज्याला म्हणू आपण अतिरेकी स्थान, कारण त्याची ओळख जगात अतिरेकी स्थान म्हणूनच झालेली आहे. आणि हे जे निष्पाप निरपराध नागरिक वारले मारले गेले त्यांची सव्वीस पैकी जवळपास सोळा लोकांची ओळख पटवून अक्षरशः त्यांच्या कुटुंबासमवेत गोळ्या झाडल्या गेल्या. अत्यंत हृदयाला पिळवून पिळवून टाकणारी अशी ही घटना आहे.
करा हनुमानजींची स्थापना केली, बरोबर. त्यांनी सांगितलं की आता संघटित होण्याची आणि बलोपासना करण्याची गरज आहे. आपण सर्व प्रकारचं बोललो, पण आपणही आपल्यामध्ये परिवर्तन करायला पाहिजे. आपण दोन वेळेला आरतीला जातो का दिवसातनं? आपण बोलतो बऱ्याच वेळा की आम्ही हिंदू, आम्ही असं केलं पाहिजे, आम्ही तसं केलं पाहिजे, परंतु आपण स्वतःमध्ये परिवर्तन करत नाही. तर स्वतः मी स्वतः आरतीला जातो दोन वेळेला मंदिरामध्ये आणि प्रत्येक कार्यक्रमांमध्ये सर्वांना माहिती आहे इथं की सर्वांना एकत्रित करण्याचा प्रयत्न केला जातो. तर माझं मत असं आहे की आपल्याला आता बलोपासनेची आवश्यकता आहे. संघटित तर व्हायचं आहे आपल्याला, पण आपल्याला बलोपासना करायची आहे. आपल्याकडे शस्त्र किती आहेत, आपले सगळे देवी देवता हनुमानजी जो गदा आहे, भोलेनाथांजो त्रिशूल आहे, सगळे देवी देवता शस्त्राने भरलेले आहेत, परंतु आपल्या घरामध्ये साधा विळा सुद्धा सापडला, बरोबर आहे की नाही? आणि मग आपण संघटितही राहिलो, परंतु आपल्याकडे जर शस्त्र नसले तरी आपला त्या ठिकाणी संहार होणार आहे, बरोबर. तर रामदास समर्थ स्वामींना मी या ठिकाणी आठवण करतो की त्यांनी बलोपासना दिली आणि आज सुरेशभाई भोई यांनी सुद्धा शक्ती हनुमान आणलेला आहे. इथून काहीतरी नवी शक्तीची ऊर्जा आपल्याला प्राप्त होईल. त्याचबरोबर लोकमान्य टिळकांनी सुद्धा प्रयत्न केला. काय प्रयत्न केला की सार्वजनिक गणेश उत्सव आणि शिवजयंती उत्सव केला, परंतु आज काय झालं, समाज समाजमध्ये ती शिवजयंती.
MDTV news साठी प्रतिनिधी हिरालाल मराठे.